गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रांनी इलॅबोरेट हे एकच ॲफिडेविट नाही दिलं, तीन ॲफिडेविट दिले. आणि हे तीन ॲफिडेविट देण्यासाठी माननीय आपले पडळकर साहेब तेव्हा आमदार झालेले होते, म्हणजे MLC होते, ते आणि मी माननीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबाला नाही म्हटलं तरी 50 वेळा भेटलो. त्यांनी 50ही वेळा आमचं म्हणणं शांत पद्धतीने ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला जे जे काही डॉक्युमेंट पाहिजे ते सगळे डॉक्युमेंट दिलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की यांना लोकस स्टँडी नाही आहे, जे काही विरुद्ध पार्टी होती ना यांना कुठल्या पद्धतीचं लोकस स्टँडी नाही, यांची खारीज करावी का ही, कळलं का रीट. तर ज्या दिवशी आता हिअरिंग सुरू झाली, मी तर देवेंद्र फडणवीसचं कौतुक करतो, फार मोठं कौतुक करतो, आजही करतो. ते इतके चांगले आहे की माझ्याशी जेव्हा त्यांचा कॉन्टॅक्ट आला, म्हणजे 50 वेळा मी त्यांच्याशी भेटलो पडळकर साहेबाच्या माध्यमातून, तर 50ही वेळा त्यांनी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही, एक वेळासुद्धा नाराजी व्यक्त केली नाही. एका प्रकरणामध्ये असं झालं की एक पर्टिक्युलरली डॉक्युमेंट पाहिजे होतं, तर ते डॉक्युमेंटसाठी त्यांनी फाईल तयार केली डिपार्टमेंटनी आणि ते डिपार्टमेंटची फाईल सेक्रेटरीला बोलावलं आमच्यासमोर, म्हणे आजच्या आज हे झालं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की साहेब म्हणे ते आजच्या आज होणार नाही. का होणार नाही म्हणे, तर म्हणे हे जे फाईल आहे ते त्यावेळेचे मंत्री महोदयाने घेऊन गेले म्हणे घरी. एक महिना फाईल दिली नाही त्या मंत्र्यांनी, ट्रायबल डिपार्टमेंटच्या त्या मंत्र्यांनी एक महिना. आम्ही मध्ये मध्ये भेटायला जात होतो तर त्यांना कासावीस होत होते, फडणवीस साहेब कासावीस होत होते. आता कसं सांगावं आम्हाला, आम्ही कसं काय बोलणार त्याला. सर म्हटलं झालं आता आमची केस पुढं जात आहे, तुम्ही जरा हे बघितलं पाहिजे काय आहे ते, ते डॉक्युमेंट्स फार महत्त्वाचं आहे, ते डॉक्युमेंट नाही आलं तर गव्हर्नमेंटचे जे वकील आहे ते पुढं जाऊ शकत नाही, असं त्यांचे म्हणणं आहे. तर त्यांनी इतका प्रयत्न केला तुम्हाला सांगतो. मग शेवटी तेव्हाचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबाला सांगितलं की नाही ते डॉक्युमेंट आपल्याला द्यावं लागते. मग एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना फोन केला हां हां, त्या आदिवासी मंत्र्याला.
आदिवासी मंत्र्याला.
मग त्यावेळेस त्यांची फाईल आली आणि ते केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसवर आमचा बिलकुलच राग नाही, नया पैशाचा राग नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे खोटं नाही सांगत, पूर्ण धनगर समाजाला माहिती.
म्हणजे सरकारकडून जे पाहिजे सगळं मिळालं,
जे पाहिजे जे पाहिजे ते सगळ्या गोष्टी दिल्या.
मग अडलंय कुठे आता?
आडलं हे असं की ज्या दिवशी हे होतं ना, मी तेच तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी डिक्टेशन होतं तर डिक्टेशन अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू झालं 11 वाजता. 11 वाजताच्या नंतर सुप्रीम कोर्टाचे दोन जजमेंटचं नाव घेतो मी इथे, कळलं का? सुप्रीम कोर्टात ते दोन जजमेंट आहे, त्याच्यामधलं एक जजमेंट आहे की त्या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे, ते म्हणजे धनगराशी संबंधित नाही, जनरल जजमेंट आहे. त्याच्यामध्ये कोर्टाने ऑब्झर्वेशन केलेलं आहे की जे काही पिटिशनर असेल त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ऐकणं हे काही फार महत्त्वाची गोष्ट नाही. त्यांच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की हायकोर्टाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्यांना न्याय कशा मिळेल अशा पद्धतीने ती हिअरिंग घेतली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना न्याय दिला पाहिजे. आपण न्याय देवता आहोत, आपण न्यायदेवता असल्यामुळे त्यांना आपल्या देवतेसमोर बसलेले आहे आणि त्यांनी तशा प्रकारचं जजमेंट दिलं पाहिजे. आणि असं जजमेंट दिलं नाही तर ते इरॉनियस आहे, खोटं जजमेंट आहे असं मी मानतो, कळलं का? अशा प्रकारचे जजमेंट 226 आर्टिकल 226 227मध्ये एवढा मोठा पॉवर दिलेला आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशननी एवढे मोठे पॉवर हायकोर्टाला दिलेला आहे, तर त्याचा उपयोग चांगला झाला पाहिजे. तर त्या दिवशी जे झाले तर त्याच्यानंतर दुसरं जजमेंट मी सांगतो की एक झारखंड च्या गव्हर्नमेंटच्या विरुद्ध आणि तिथल्या एका अशील आहे त्याच्या विरुद्धच आहे ते. तर त्या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा तुम्ही एखादं जर जजमेंट डिक्टेट करत असणार किंवा लिहित असणार किंवा हेअरिंग घेत असणार, तर जजेसनी, हायकोर्टाच्या जजेसनी आपल्या कॉफीच्या निमित्तानं किंवा चायच्या निमित्तानं डाय सोडून जाऊ नये. स्पेसिफिक बोलले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे सुप्रीम कोर्टाने, कळलं का? हे जज ज्याच्या ज्युरिस्प्रुडन्समध्ये बसत नाही तरी तशा काम करतात. तर त्या दिवशी जे आमचे माननीय जज साहेब होते, आम्ही त्यांना वंदन करतो. न्यायमूर्ती आहे, ते रिटायर्ड झाले. ते ते हे 12 वाजता डायसच्या खाली उतरले आणि परत 1 वाजून 5 मिनिटांनी वापस आले आणि मग डिक्टेशन सुरू केलं आणि मग ते खिल्लारी खोदून काढलं कुठून तरी. आणि त्याचं सर्टिफिकेट काय होतं? त्याचं त्याचं सर्टिफिकेट होतं एका झेरॉक्स कॉपी. इतकी झेरॉक्स कॉपी होती की ती वाचतासुद्धा येत नाही. त्यांना सांगितलं की हे झेरॉक्स कॉपी आहे, तरी मी यांना मानतो आणि तुमचे मी एव्हिडन्सच बघतच नाही, तुमचे एव्हिडन्स मी बघत नाही, मी याच्यावरती सांगतो की धनगड अस्तित्वात आहे. अरे म्हणलं, आम्ही तुम्हाला एवढे मोठे एव्हिडन्सेस दिले आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, आधी सगळंच हिअरिंग झालेलं आहे, सगळ्या गोष्टी आहे.
सरकारने त्याच्यावर मदत नाही केली तुम्हाला?
नाही नाही, सरकारनं शेवटपर्यंत मदत केली ना. सरकार आपण शेवटच्या ज्या ज्या दिवशी डिक्टेशन असतं त्या दिवशी कोणाला बोलता येत नाही मध्ये. म्हणजे सरकार असो की आम्ही असो, मध्ये उठून बोलू शकत नाही, आमचा वकील बोलू शकत नाही किंवा गव्हर्नमेंटचा वकील बोलू शकत नाही. पण तिथं काय काळं बेरं झालं, त्या ठिकाणी एका विशिष्ट समाजाचे नेते आले होते, त्यांनी तिथे त्या ठिकाणी काय लुडबुड केली, काय केली, ते आम्ही बघितलं आहे. आणि जज साहेब उठून गेले हे सुद्धा आम्ही बघितलं आहे.
म्हणजे तुमच्या समोरचे जे रिस्पॉन्डंट होते त्यांच्या माणसाने तिथे
हो. हां, त्यांच्या माणसाने त्याच्या ठिकाणी लुडबुड केली.
म्हणजे dictation
आता आमचे हां, आमचे रिस्पॉन्डंट नव्हते, पण गव्हर्नमेंटच्या विरुद्ध रिस्पॉन्डंट होते. आणि त्याच्यामध्ये त्यांनी खिल्लारेला सर्टिफिकेट, त्या खिल्लारेच्या एका सर्टिफिकेटमुळे, म्हणजे त्यांनी खिल्लारेनं काय केलं होतं की तो बाबरा गावचा होता, त्यांनी त्याचा त्याचा जन्म झाला होता 1941 साली आणि पहिल्या वर्गात काहीतरी दाखला घेतला असं दाखवलं त्यांनी बाबरा गावामध्ये. तेव्हा ती शाळाही नव्हती, कळलं का? आणि त्या गावामध्ये त्यांनी दाखितलं की मी धनगड जातीचा आहे, धनगड, आणि ते खोडताड केली, धनगरचं धनगड केलं, रचा ड केला. हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः डिक्टेट केलेलं ते ॲफिडेविट, आणि त्या ॲफिडेविटमध्ये स्पष्ट लिहिलं आहे याच्यामध्ये की हे खोडताड आहे, याच्यामध्ये हे बोगस डॉक्युमेंट आहे, याचा उपयोग करू नका, असं कोर्टाला त्या ॲफिडेविटमध्ये लिहून दिलं आहे त्यांनी. त्यांचा काही दोष नाही याच्यामध्ये, कळलं का? पण त्याचाही मानला नाही. त्यालाही सांगितलं की यांनी यू टर्न घेतलेला आहे आणि त्यांच्यावरही ताशेरे मारले, म्हणजे गव्हर्नमेंटवरती ताशेरे मारले. आणि ते मग त्या जजमेंटमध्ये लिहिलं की खिल्लारे हा धनगडे नाही आणि धनगरही नाही, म्हणजे त्याची जातही हिरावून घेतली. कोणाला अधिकार आहे तुमची जात हिरावून घेण्याचा? कोणाला अधिकार आहे? म्हणजे अनेक चुका त्या जजमेंटमध्ये केलेल्या आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही आता सुप्रीम कोर्टामध्ये तर गेलोच आहे.